केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत दोन हजार तेवीस चोवीसचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केलाय. यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे याचा आढावा आपण आज घेणार आहोत. यासोबतच मुंबई शहरात आणि परिसरात विक्रमी पावसाची नोंद झालेली आहे. आजही शहरात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यासोबतच आज शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. तसंच धर्मवीर टू या चित्रपटावर खुद्द आनंद दिघे यांचा पुतण्या केदार दिघे यांनी मुख्यमंत्र्यांना काही प्रश्न विचारले आहेत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेवीस जुलै, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अर्थव्यवस्थेसंबंधीची. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सादर होत असलेल्या सर्वसाधारण अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी संसदेत दोन हजार तेवीस चोवीसचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला. यामध्ये चालू वित्तीय वर्षात आर्थिक विकासाचा दर सहा पूर्णांक पाच ते सात टक्के इतका राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. यासोबतच देशातल्या बेरोजगारीचं प्रमाण घटलं असलं तरी सुद्धा बिगर कृषी क्षेत्रातनं दोन हजार तीस पर्यंत दरवर्षी सरासरी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच लाख नव्या नोकऱ्या निर्माण करण्याचं आव्हान सरकारसमोर असणार आहे. यावेळी कृषी क्षेत्राच्या बाबतीत अन्न सुरक्षेबरोबरच पोषण सुरक्षेचाही आग्रह धरण्यात आलेला आहे. तसंच आर्थिक सर्वेक्षणातनं कृषी क्षेत्रावर लक्ष केंद्रित करण्याची गरज असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मात्र सार्वजनिक खाजगी भागीदारीवर सरकारचा भर राहणार असल्याचं सर्वेक्षणात म्हटलंय. या सर्वेक्षणानुसार खाजगी क्षेत्राच्या नफ्यात वाढ झाली असली तरीही रोजगार निर्मितीच्या बाबतीत ते खूपच मागे पडलंय. देशाच्या जीडीपी वाढीचा अंदाज सरकारकडनं समोर आला असतानाच सरकारनं या आर्थिक सर्वेक्षणात एक मोठं आव्हान देखील नमूद केलेलं आहे. सरकारचं म्हणणं आहे की जागतिक आव्हानांमुळे देशाला निर्यातीच्या आघाडीवर झटका बसू शकतोय. तसंच जागतिक व्यवसायात सुद्धा आव्हानं येण्याची शक्यता असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पावसाची. मुंबई शहरात विक्रमी पाऊस पडला असून चोवीस तासात शहराच्या अनेक भागांमध्ये दोनशे मिलीमीटरपेक्षाही जास्त पावसाची नोंद झालेली आहे. मुंबईत गेल्या पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून दिवसेंदिवस पावसाचा जोर वाढतानाच दिसतोय. यामध्ये मुंबईतील शहर आणि पूर्व आणि पश्चिम उपनगरांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. या दरम्यान पालिकेच्या स्वयंचलित हवामान स्टेशनवर पावसाच्या नोंदवलेल्या आकडेवारीनुसार रविवारी सकाळी आठ ते सोमवारी सकाळी आठ या चोवीस तासांच्या कालावधीत मुंबईत सर्वात अधिक पावसाची नोंद झाली आहे. इतकंच नाही तर कुलाबा वेधशाळेनं वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढल्या चोवीस तासात सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता असून काही भागात अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये असं आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आलेलं आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे केंद्र सरकारच्या निर्णयाची. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात सरकारी कर्मचाऱ्यांना भाग घेता येणार आहे, कारण यासंबंधी मनाई करणारा सहा दशकांपूर्वीचा बंदी आदेश केंद्रातल्या मोदी सरकारनं मागे घेतलेला आहे. दरम्यान केंद्र सरकारच्या या निर्णयावर काँग्रेस जोरदार टीका करतीये. तसंच याचा संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि पंतप्रधान मोदी यांच्या संबंधात चार जून दोन हजार चोवीस म्हणजेच लोकसभा निवडणूक निकालानंतर असलेल्या कटुतेशी जोडण्यात आलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना भाग घेण्यावर बंदी घालणारा केंद्राचा एकोणीसशे सहासष्ट सालचा निर्णय योग्यच होता. तो अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळात सुद्धा लागू होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि स्वयंभू अजैविक पंतप्रधान यांच्या संबंधात चार जून दोन हजार चोवीस नंतर कटुता आली आहे. म्हणून आता नोकरशाही संघाच्या खाकी चड्डीच्या गणवेशातही येऊ शकते, अशी कडवट प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे केंद्राच्या या निर्णयाचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मात्र स्वागत केलेलं आहे. या निर्णयामुळे देशातली लोकशाही व्यवस्था अधिक मजबूत होईल असा विश्वास संघाकडनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवेदनात व्यक्त करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणाची. आज शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेचा निर्णय एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाच्या बाजूने दिला होता. या निर्णयाला आव्हान देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं दोन वेगवेगळ्या याचिका दाखल केल्या आहेत. आज त्यावर एकत्रित सुनावणी होणार आहे. पुढल्या दोन महिन्यांमध्ये विधानसभा निवडणूक होणार असल्यामुळे या सुनावणीत कोर्ट नेमकं काय निर्णय देत आहे याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. अमीबिक एन्सेफलायटिस म्हणजेच मेंदू खाणारा अमिबा या आजाराची लागण केरळमधल्या एका चौदा वर्षाच्या मुलाला झाली होती आणि आता तो बरा झालेला असून या आजारातनं बरा होणारा हा देशातला पहिला रुग्ण असल्याचा दावा केरळ सरकारनं केलाय. या आजाराची लागण झाल्यानंतर रुग्ण बरा होण्याचं प्रमाण नगण्य असतं. जगभरात केवळ अकरा रुग्ण आतापर्यंत बरे झाले आहेत. यात मृत्यूची शक्यता ही सत्त्याण्णव टक्के आहे. गोड्या पाण्यात, सरोवर आणि नद्यांमध्ये आढळणाऱ्या नेग्लेरिया फॉवलेरी या जिवंत अमिबाच्या संसर्गामुळे हा अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत प्राणघातक संसर्ग होतो. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. श्रीलंका दौऱ्यासाठी भारतीय संघ मुंबईवरनं कोलंबोला रवाना झाला. त्याआधी गौतम गंभीर आणि निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांची पत्रकार परिषद झाली. यावेळी गौतम गंभीरनं संघातल्या दिग्गज खेळाडूंबद्दल काही महत्त्वाची विधानं केली. गंभीर नेमकं काय म्हणालाय जाणून घेऊयात प्रणाली कोदरे यांच्याकडनं. ऐकूयात.
भारतीय क्रिकेट संघाचा खरं तर एक नवा अध्याय सुरू होतोय असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता सत्तावीस जुलैपासून श्रीलंका दौरा सुरू होईल.
त्याआधी मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि निवड समिती अध्यक्ष अजित आगरकर यांची पत्रकार परिषद झाली. यावेळी त्यांनी जवळपास सर्वच मुद्द्यांवर आपली मतं मांडली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोहित आणि विराट यांनी इंटरनॅशनल टी ट्वेंटीमधून निवृत्ती घेतली आहे, त्यामुळे त्यांनी आता यापुढे जास्तीत जास्त वन डे आणि कसोटी सामने खेळावेत असं मत गंभीरनं व्यक्त केलं. आणि त्याचबरोबर त्याने असंही म्हटलंय की जर या दोघांनी फिटनेस कायम ठेवला तर ते दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपपर्यंत देखील खेळू शकतात. त्याचबरोबर गंभीरनं विराट बरोबरच्या नात्याबद्दल असाही विश्वास दिला की दोघांचंही उद्दिष्ट हे देशाला जिंकवण्याचंच आहे आणि त्यामुळे त्यांच्यात कसलीही कटुता नाहीये. बुमराचा वर्कलोड मॅनेज करणार असल्याचंही या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसांपासून एक मुद्दा सर्वाधिक चर्चेत होता, तो म्हणजे हार्दिकऐवजी सूर्यकुमारला टी ट्वेंटी कर्णधारपद का दिलं गेलं. यावर आगरकरनं सांगितलं की हार्दिक हा महत्त्वाचा खेळाडू आहेच, पण त्याचा फिटनेस ही चिंतेची बाब आहे आणि त्याचमुळे फिटनेसची चिंता नसणारा खेळाडू आम्हाला कर्णधार म्हणून हवा होता. याशिवाय आगरकरनं असंही सांगितलं की ड्रेसिंग रूममधील खेळाडूंचेही फीडबॅक घेण्यात आले होते आणि त्यानंतरच सूर्यकुमारला कर्णधार केलं गेलं. जडेजाबाबत सांगण्यात आलं की तो अजूनही संघाचा महत्त्वाचा भाग आहे, पण आगामी कसोटी सामन्यांचं वेळापत्रक पाहता त्याला विश्रांती देण्यात आली. ऋतुराज गायकवाडलाही संधी न मिळण्याबद्दल गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती. त्यावर आगरकरनी सांगितलं की संघात केवळ पंधरा खेळाडूंनाच निवडलं जाऊ शकतं आणि संघाचा बॅलन्स राखण्याचा आम्ही प्रयत्न केला. शुभमन गिलला भविष्यातील कर्णधार म्हणून ग्रूम करण्याचा विचारही आगरकरने या पत्रकार परिषदेत मांडला आहे. त्यामुळे त्याला उपकर्णधार पद का देण्यात आलं याचं उत्तरही मिळालंय. याशिवाय एक मोठी घोषणा या पत्रकार परिषदेत करण्यात आली आणि ती म्हणजे सपोर्ट स्टाफची. गंभीरने त्याच्या सपोर्ट स्टाफमध्ये अभिषेक नायर आणि रायन टॅन डोइचेट यांची सहाय्यक प्रशिक्षक म्हणून निवड पक्की असल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर साईराज बहुतुले आणि टी दिलीप हे श्रीलंका दौऱ्यावर सपोर्ट स्टाफ म्हणून येत असल्याची माहिती त्याने यावेळी दिली आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात दिघे साहेबांच्या मृत्यूचं गूढ उलगडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र धर्मवीर टू या चित्रपटावर खुद्द आनंद दिघे यांचा पुतण्या केदार दिघे यांनी मुख्यमंत्र्यांना काही प्रश्न विचारले. मधल्या अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये शिंदेंनीच सांगितलं होतं की दिघे साहेबांचा मृत्यू कशामुळे झाला, तो हार्ट अटॅकमुळे झाला असं ते म्हणाले होते. हे त्यांच्या तोंडातनं आलं होतं. त्यांची एक क्लिप देखील आहे. मग हे जर का तुम्ही त्या वेळेला सांगितलं तर आता निवडणुकीच्या वेळेला आणि अगोदर तुमच्या नेत्यांनी मध्येच काही स्टेटमेंट्स दिली होती की दिघे साहेबांच्या मृत्यूचं गूढ बाहेर काढू, याचा अर्थ काय आहे? तुम्हाला म्हणायचंय काय? पुढे केदार दिघे म्हणालेत की बावीस वर्ष तुम्ही साहेबांच्या मृत्यूचं राजकारण करत राहणार, पण ते स्वतःच्या स्वार्थासाठी. मग तुमच्या या दैवतावर तुम्हाला ज्यांनी घडवलं, ज्या नेत्यांवर अन्याय होत होता, तेव्हा तुम्ही बावीस वर्ष गप्प का बसलात?
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.